चला फ्रेंड्स, आज आपण घरातील सर्वांनाच आवडेल असा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे व्हेज मोमोज. तर करायला खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. अगदी सोपे आहेत मोमोज बांधायला पण. तर मी पूर्ण पद्धत सांगितलेली आहे, त्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. तर बघा, त्यासाठी लागणारं साहित्य मी या ठिकाणी घेतलेलं आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये, म्हणजे घरात सहज अवेलेबल होईल अशा साहित्यामध्ये आपण हे मोमोज बनवणार आहोत. तर बघा, साहित्य मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर या ठिकाणी मी सोयाबीन वापरलेलं आहे, तर तुम्ही सोयाबीनच्या जागेवर पनीर, चिकन, आणखी व्हेजिटेबल्स दुसरे ढोबळी मिरची, गाजरसारखे पण वापरू शकता. तर माझ्याकडे सध्या हे अवेलेबल होतं आणि मला मोमोज बनवायचे होते, सगळ्यांना खायचे होते, म्हणून मी सोयाबीनचा वापर केलेला आहे. तर बघा, या ठिकाणी मी कोबी अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि माझ्याकडे अशा हे कटर होतं, तर हे मी फ्लिपकार्टवरून मागवलेलं शंभर रुपयाला. तर तुम्हाला पण हवं असेल, हे खूप यूजफुल आहे कांदा चिरण्यासाठी, टोमॅटो चिरण्यासाठी किंवा आणखी व्हेजिटेबल्स बारीक करण्यासाठी. ह्याच्यामध्ये खूप पटकन होतं, तुम्ही पण बघू शकता किती पटकन आपलं मोमोज सॉरी कोबी आपला किती छान बारीक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही बघू शकता आपला कोबी किती छान बारीक झालेला आहे या कटरमध्ये. तर तुमच्याकडे कटर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण मिक्सरच्या भांड्यामध्ये बंद चालू बंद चालू करून अशा पद्धतीने हा कट करून घेऊ शकता. तर त्याच पद्धतीने मी आता सोयाबीन पण कट करून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने सोयाबीन पण मी या ठिकाणी त्याच कटरमध्ये कट करून घेतलेला आहे. आणि आता त्याच कटरमध्ये मी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, आलं पण कट करून घेणार आहे एकदम बारीक. आणि क कांदे पण सेम पद्धतीने मी बारीक करून घेणार आहे. तर कांदे तुम्हाला नसतील आवडत तर तुम्ही नाही घातले तरी पण चालेल. तर बघा, या ठिकाणी मी मैद्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. तर या ठिकाणी मी अंदाजेच मला जेवढे मोमोज बनवायचे तेवढं मी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये साधारणतः दोनशे ग्रॅम पीठ होतं. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे, खायचं तेल, भाजीचं तेल. त्याचबरोबर मीठ घातलेलं आहे थोडंसं चवीपुरतं आणि थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला ह्याचा जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी आपण चपातीसाठी कणिक मळतो तशा पद्धतीने आपल्याला ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आता थोडंसं तेल घालून आपल्याला तो एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला तो भिजत ठेवायचा आहे. भिजत म्हणजे असाच झाकून ठेवायचा आहे.
आता जोपर्यंत आपली कणिक भिजते तोपर्यंत आपण ह्या भाज्या परतून घेऊयात. आता भाज्या आपल्याला फक्त पन्नास टक्के परतून घ्यायच्यात, आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाहीत. आता बघा थोडंसं आता तेलाचा पण थोडासाच वापर करायचा आहे. अगदी दोन चमचे तेल मी या ठिकाणी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे आणि जे हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसणाची जे कट होतं क पेस्ट होती ती आपण त्याच्यामध्ये घातलेली आहे. कांदा घातलेला आहे. थोडंसं अगदी परतून घ्यायचं आहे आपल्याला ते. आणि त्याच्यामध्ये जे सोयाबीन आणि हे घातलेलं आहे आपण कोबी कट केलेला आहे तर तो घालायचा आहे. आणि अगदी पन्नास टक्के ते फक्त आपल्याला एकच वाफ त्याची काढायची आहे. एक वाफ काढल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. म्हणून मीठ आपल्याला शेवटी घालायचं आहे जेणेकरून त्याच्यावरती पाणी सुटू नये आणि भाज्या जास्त शिजू नयेत म्हणून मीठ आपल्याला शेवटी घालायचं आहे. एक वाफ दिल्यानंतर एकच वाफ आपल्याला याच्यामध्ये काढून घ्यायची फक्त ह्या भाज्यांसाठी आणि हे सारण अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे. आता मग या ठिकाणी बघा आपलं सारण तयार झालेलं आहे आणि आपली कणिक पण भिजलेली आहे. तर आता आपल्याला ह्या कणकेचे पेढ्यासारखे पेढ्या एवढे गोळे तयार करून घ्यायचेत. बघा अशा पद्धतीने पेढ्यासारखे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. तर त्या मीडियम साईजच्याच पुऱ्या आपल्याला लाटायच्या आहेत, अगदी मोठ्या नाही आणि अगदी छोट्या नाही, तुम्हाला जेवढे मोमोज हवेत तेवढे. आणि त्याच्यावरती हे सारण बघा अशा पद्धतीने भरायचं आहे. जेवढं सारण बसेल तेवढं त्याच्यामध्ये भरायचं आहे. तर बघा मोमोज करताना हे अशा पद्धतीने दोन्ही ज्या दोन्ही साईड आहेत ते एकमेकांना जोडायचे आहेत. एक साईडनं ते प्लेन ठेवायचं आहे आणि एक साईडनं बघा अशा पद्धतीने प्लेट्स तयार करायचे आहेत आणि दाबून घ्यायचं आहे. बघा एक साईडनं पूर्ण प्लेन दाबायचं आहे आणि एक साईडनं आपल्याला प्लेन करायचं प्लेट्स करायचे आहेत आणि एक साईडनं प्लेन करायचं आहे. बघा खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा माझ्याकडे स्टीमर नव्हता म्हणून मी मोमोज स्टीम करण्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्याच्यावरती चाळण ठेवलेली आहे आणि त्या चाळणीला थोडंसं तेल लावून त्याच्यावरती मोमोज ठेवलेले आहेत आणि झाकण ठेवून आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचेत. तर हे मोमोज खायला खूप सो खूप छान लागत होते. तुम्ही पण एकदा नक्की माझी रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा स आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.